तर आता कालच्या खुब्या आम्ही पकडलेल्या किती आहेत बघा, बापरे, अख्खी गोण होती. जेवायला ये जेवायला येताना भाकऱ्या घेऊन या. तर इथं रस्त्यामध्ये आम्हाला चिंचेचं झाड दिसलंय, आपली सफेद चिंच मस्त तोडल्यात. वेदांनी पण जाम तोडल्या. वेदांत दाखव चिंच दाखव. तर आता इथं लग्नाला आलोय आम्ही मस्त. आज लग्न आहे, तर आता लग्नाला आलोय. तर आता लग्नाची तयारी चालू आहे. लग्न वगैरे लागलं आणि आता लोक जेवायला बसलीत. लय शहाणे आहेस हा, व्हिडिओ काढते म्हणून लपली लगेच आंबा खाते हावरी. तर इथं आम्ही आलोय खुब्या पकडायला आणि कुणाल उतरलाय पाण्यामध्ये तल्याच्या. एकदम अंधारात दिसतंय, फक्त मुंडी दिसते कुणालची, कुणाला हसतंय. आणि इथं शेकोटी केली आहे, इथं अनुजा हाय. तर आम्ही आलो इथं खुब्या पकडायला आता रात्रीच्या तळ्यामध्ये. कुणाल उतरलाय पाण्यात. हे बघा किती खुबे आणल्यात, गोणी भरली. मरणाचे आहेत. तर आता कालच्या खुब्या आम्ही पकडलेल्या किती आहेत बघा, बापरे, अख्खी गोण होती. आता ह्या सर्व फोडायचे आहेत. तर आता खुब्या वगैरे फोडून घेऊ मस्तपैकी. काकू आली आमची कोयते घेऊन तयारीत.
जेवायला ये जेवायला
आणि काढायचं तेवढं
येताना भाकऱ्या घेऊन या.
कापतच नाही.
नाही ते रबरासारखे होतात ना. ते काकू इथं फोडतय उभ्या. किती मोठा मांस बघ ना.
5 मिनिटं ठेवायचे तर खोलस पर्यंत ना.
चला हर्षदा बस बस आहे, चल. अय तोडायला बस बस, चल
थोडा.
घे हर्षदा. काकू एक एक डायलॉग मारायला लागले बसल्या बसल्या.
ते वास येते.
त्याला काय होतंय?
पहिल्यांदाच तोडते मला नाही एवढं.
हा? लागेल आरामात.
अरे आत्या पण येणार आहे ना, म्हणून गेलतो आम्ही रात्री. आत्या डोका खात तर मोठी मोठी.
ए जमत असेल तरच कर, बळजबरी नको, हातबीत कापून ठेवायला. हा.
तर आयव इथं करतय उतरवणी पापडांसाठी, चूल मांडली. आणि आज येणार आहे आत्या पण, पप्पांची बहीण, आणि पापड वगैरे करायचे आहेत म्हणून आम्ही इथं उतरवणी वगैरे करून घेतोय. आयोला करायला सांगितले. आणि हर्षदा तिथं खुब्या फोडते, मम्मी जेवण बनवते. प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलंय. तर आयोने इथं आता पीठ घेतलंय खारवऱ्यांचा. आणि इथं मम्मी पाडते उन्हात खारवाऱ्या.
समज
तर इथं रस्त्यामध्ये आम्हाला चिंचेचं झाड दिसलंय. आपली सफेद चिंच मस्त तोडल्यात. वेदांनी पण जाम तोडल्या. वेदांत दाखव चिंच दाखव. मरणाच्या पिकलेल्या चिंच आहेत. तर संध्याकाळ झाले आणि संध्याकाळचं क्लायमेट बघा.
तुला एक चीज दाखवतो, थांब, तुला एक चीज दाखवतो.
तर जेवलो बिवलो दुपारी आणि इथं आलाय भाव.
सागर दादा व्हिडिओ बनवतोय.
तर आता लाईट गेली आत्ताच आणि मम्मी इथं करते कटले आणि हर्षदा इथं चपात्या आणि हर्षदा इथं चपात्या भाजते. तर आता जेवायला बसतोय आणि इकडं आहे कटला, इथं आहे त्या आणि माझी आत्या सुद्धा आलेली आहे.
आत्याने आणलेलं एक दोन चपात्या आता मागून मोडलेल्या वर्षा ना
इथं बाबू आहे.
खाली आहे. हा, आत्याने आणल्या तर
तर आता जेवायला बसतो, या तुम्ही सुद्धा जेवायला.
कालवण घ्या,
तर आता जेवू मस्त. तर शिवल्या.
तुम्ही पण बसा. त्यांना काय डोक्याला गावात असं तर बसा.
हिरा होत.
तुला आहे हर्षदा, तू बस चल. अरे तू बस ना, अगं मी पण बस.
अगं बस ये. बस बस.
बस बस, भूक लागली असेल बस.